महागाई विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा आक्रोश. ठिकाण ठाणे. वाढत्या महागाईवर नियंत्रण मिळवण्यात राज्य आणि केंद्र सरकारला अपयश येत आहे. दिवसेंदिवस खाद्यातले इंधन, सिलेंडरचे दर वाढत आहेत. त्याचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या आदेशानुसार ऋताताई आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली शहराध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिला अध्यक्ष सुजाताताई घाग, युवक अध्यक्ष विक्रम खामकर, प्रदेश प्रवक्त्या रचना वैद्य यांच्या उपस्थितीत दुचाकी आडवी करून जोरदार निदर्शने करण्यात आली. गेल्या काही दिवसांपासून सर्व जीवनावश्यक वस्तूंचे दर वाढू लागले आहेत. तेल, धान्य, कडधान्य, घरगुती गॅस, इंधन यांचे दर गगनाला भिडत आहेत. मात्र त्यांचे कोणतेही सोयरसुतक सोयरसुतक सरकारला असा आरोप करीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने ठाणे जिल्हाधि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनांनी सरकारविरुद्ध गाड्या घ्या, सायकली घ्या, महागाई कशासाठी, घरदारांच्या सोयीसाठी, पन्नास खोके महागाई ओके, महागाई कशासाठी, आमदारांच्या खरेदीसाठी, बहुत हो बहुत हो गई है महंगाई, मार चलो हटाए, मोदी सरकार सरकार खाते पेट्रोलवर दलाली, डायन झाली महागाई, भ्रष्ट झाले सरकार म्हणून झाला महागाईचा हाहाकार कार अशा घोषणा दिल्या. या प्रसंगी पत्रकारांशी बोलताना ऋताताई आव्हाड यांनी या देशाचा अर्थव्यवस्थाच धारातीर्थी पडली आहे. इथे दुचाकी आडवी पाडून आंदोलन करण्यात आले आहे. मात्र या देशाची अर्थव्यवस्था धारातीर्थी पडली आहे. आपल्या देशातील महागाई कमी करण्याचे कोणतेही धोरण आखले जात नाही. आता महागाई कमी करण्यासाठी जनतेने काय करावे हे तरी सरकारने सांगायला हवे. आपल्या देशाने अमेरिकेच्या टेरिफ धोरणावर कोणतीही भूमिका घेतलेली नाही. आपले नेतृत्व अमेरिकेला घाबरते की काय हे माहीत नाही. मात्र सरकार भूमिकाच घेत नसल्याचे दिसून येत आहे. सरकारच्या नाकर्तेपणामुळे या देशातील अल्पभूधारक शेतकरी मृत्यूपंथाला लागलेले आहेत. त्याचे कोणतेही सोयसुतक या सरकारला नाही असे सांगितले. सुहास देसाई यांनी सध्या पेट्रोल आणि डिझेलवर कंपन्यांकडून प्रति लिटर पंधरा रुपयांची बक्कळ कमाई होत आहे, तर सामान्यांच्या खिशातून राजरोस लूट केली जात आहे. सध्या कच्च्या तेलाच्या किमती चार वर्षांच्या निचांकी पातळीवर आहे, तरी सरकार पेट्रोल डिझेलच्या किमती वाढवून जनतेच्या पैशांची लूट करत आहे अशी टीका केली. तर प्रदेश प्रवक्त्या रचना वैद्य यांनी हे सरकार आम्ही महिलांना बावळट समजत आहे. महिलांना पंधराशे रुपये देऊन मते विकत घेतली आहे. हे सरकार नोट फॉर वोट चे आहे. या सरकारने आजवर महागाईबद्दल कोणतेही धोरण आखलेले नाही. त्यामुळे आम्ही हे आंदोलन जनतेचे प्रतिनिधी म्हणून करीत आहोत. आजचे आंदोलन प्रतिनिधी या पुढे आमचे आंदोलन हे अधिक तीव्र असणार आहे असे सांगितले. या आंदोलनात मर्जिया पठाण, प्रभाकर सिंग, सुरेंद्र उपाध्याय, ॲडव्होकेट कैलास हावळे, उमेश अग्रवाल, राजेश कदम, संतोष नागले, माधुरी सोनार, गजानन चौधरी, राजू चापले, प्रफुल्ल कांबळे, जतीन कोठारे, राजेश साटम, शशिकला पुजारी, शशिकला पुजारी, कमरजान मुलानी, पूजा खान, संतोष तिवारी, शुभम द्विवेदी, संतोष साटम, दिलीप लोखंडे, राहुल ठाणेकर, कैलास सुरकर, प्रवीण सिंग, एकनाथ जाधव, समीर नेटके, विशाल गायकवाड, इक्बाल शेख, शिवा कल्लू सिंग, महेश गायकवाड, मेहरोबानो पाटील, ज्योती निपगर, मीना ओव्हाळ, वंदना लांडगे, शुभांगी कोळपकर, रेषा भानुशा रेश्मा भानुशाली, लताताई ढागर, सुजाता कदम, मल्लिका पिले, मनीषा पटेल, बिबिका नंदा, हिराबाई गोहिले, मंजूबाई गोहिले, सुजाता पवार, प्रीती सोळे, जयश्री आहिरे, ताराबाई इसले, मेघा गवते, सोनाली कदम, संगीता लोकरे, मनीषा पाटील, मीना माने, स्नेहल चव्हाण, अजित मारे मोरे, केतन जिधे, महेश भागेवंत, हिरू गंगावाधी, धर्मेंद्र अस्थान, पद्याकार पाटील, समाधान माने, राहुल भालेराव, शेखर भालेराव, पूजा उदासी, वैभव खोत, वसीम खान, हरवंश चव्हाण, विक्रम सिंग, किरण पवार, दिगंबर गरुड आदी कार्यकर्ते सहभागी झाले होते. अजिंक्य महाराष्ट्र यांसोबत प्रतिनिधी दौलत सरनकर आणि कॅमेरामॅन श्री गणेश.